नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, चाललेला आहे स्वयंपाक करायचा मस्तपैकी. आज केलेले आहे, बघू शकता, असं आज मासे केलेले आहेत. जरा थोडेसेच केलेले आहेत. घरात एकच माणूस खातो आणि तो मी आहे. <laughs> ती मी आहे. असं छान केलेलं आहे. तर कोथिंबीर टाकते वरून, चांगलं शिजू द्यायचं. 5 मिनिट उकळी आले म्हणजे अगोदर रस्सा करून घेतला हिरव्या वाटणात आणि नंतर मग वरून हे मासे सोडलेले आहेत. आता 5 किंवा 6 मिनटं आपलं उकडून घ्यायचं, शिजवून घ्यायचं, शिजतं लगेच. हे चाललेलं आहे, चाललेलं आहे म्हणजे मस्त स्वयंपाक इकडं झालेला आहे. आपला कुकर जिरा राईस केलेला आहे छानपैकी. इकडं केलेलं आहे तर बटाट्याची आमटी केलेली आहे. <laughs> इकडे एक आमटी होते, इथं एक चाललेलं आहे. ही बटाट्याची आमटी केली आहे. छानपैकी बटाटा केलेला आहे. इकडं कोबी केलेलं आहे, कोबीची भाजी केलेली आहे. खिडकीतून अंधार येतोय, कसं दिसतंय बघू शकताय. मस्तपैकी कोबी केलेला आहे हिरव्या मिरचीतून, हिरवी मिरची आणि हरभऱ्याची डाळ टाकून बघू शकताय छान असा कोबी. इकडं आता चपात्या करायच्या आहेत छानपैकी. इकडं रात्रीचा भात होता, नाश्त्यासाठी गरम केलेला आहे, चाललेला आहे खायचं. आणि महत्त्वाचं, आज दिवसभरात हे काम करायचं आहे. हे आपलं बटाटा नाही, शाबू बटाटा याचे सांडगे करणार आहे मी. चकली करण्यापेक्षा ना सांडगे पटकन होते, आपले सांडगे करायचे, उपासाचे सांडगे करणार आहे शाबू आणि बटाट्याचं. त्याची तयारी चाललेली आहे. म्हटलं अगोदर सगळा स्वयंपाक आवरून घ्यावं आणि मग इकडे करायला लागावं. हे आज खूप कामं आहेत. हे अजून मी उकडून घेणार आहे, नंतर बघू करताना एखादा व्हिडिओ करते. अजून हे उकडून घेणार आहे. मग सगळे हे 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 मिक्स किंवा लाल तिखट आपल्याला टाकू आवडत असलं लाल तिखटात करणार आहे आणि नाहीतर हिरवी मिरची असं करणार आहे. कारण का उपवास मी धरत नाही, <laughs> घरातले दुसरे मेंबर धरतात, पण त्याच्या आवडीनुसार करायचं. हे छानपैकी ह्याचं करायचं चाललेलं आहे असं. आता हे करते बंद. छान उकळी आलेले आहे. शिजलंय का, कसं शिजलेलं बघायचं मला पण कळत नाही.
आलेलं आहे, शिजत आलेलं आहे. 2 मिनटं अजून ठेवते आणि मग बंद करते. बघू शकताय, मस्त चाललेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण काय म्हणतंय, बरेच दिवस झालं दाखवलेलं नाही. छानपैकी 9 वाजता कडक ऊन पडलेलं आहे. बघू शकता, असं बघायला लागलं तर डोळे कमी बारीक होतात उन्हात, एवढं असं ऊन पडलेलं आहे. कसं हे दिसतंय उन्हाळ्यात हिरवा, <laughs> पावसाळ्यात तर असतंच आमच्या इथं, उन्हाळ्यात पण आहे मस्तपैकी हिरवगार सगळीकडे. इकडे आपल्या कुंड्या कसं वाढलंय, झेंडूबाई कशी वाढली. असं देवाची फुलं असली की नाही बाबा, याच्यात मी कुंडीत अशी ती खडकीच टाकते चुरगळून, येतात आपले रोप. आणि हे गेल्या वर्षीची आपली जांभळं खाल्लेली रोप आता बाहेर खाली नेऊन लावते गेटच्या जवळ, आपलं छान येतील मोठी सावलीसाठी रोप असं आहे. चला मस्तपैकी घेते आता, चपात्याच राहिल्या, चपात्या करून घेते. चला या जेवण करायला.